नमस्कार मंडळी, कृषीदूत केतन चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपला गांडूळ खत प्रकल्प सुरू करून जवळपास महिना पूर्ण होत आलेला आहे आणि आपला गांडूळ खताचा पहिला लेअर पूर्ण झालेला आहे. तर म्हटलं की तुम्हाला गांडूळ खताचा पहिला लेअर आपण जमा कसा करायचा, त्याचं कलेक्शन कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. इथं तुम्हाला दिसत असेल, हे पाहता पहिला लेअर आपला किती भुसभुशीत झालेला आहे आणि किती छान असं आपलं गांडूळ खत तयार झालेलं आहे. तर तो थर काढणं गरजेचं आहे. तर हा थर काढण्याआधी आपल्याला करावा काय लागतं, तर जवळपास आठवडाभर म्हणजेच आपले सात ते आठ दिवस आपल्याला गांडूळ खताला पाणी मारायचं बंद करायचं आहे. त्यामागचं कारणच असं आहे की आपण रोज पाणी मारलं तर ते खत ओलं राहील आणि ते भरायला त्रासदायक होऊ शकतं. ज्यावेळेस आपण त्याचं पाणी बंद करतो, त्याचं इरिगेशन जे आपण पाणी मारणार आहे ते बंद केल्यानंतर होतं काय की वरचा लेअर वाऱ्याच्या ह्यानी आणि उन्हाच्या ह्यामुळे तो सुकतो, तर तो भरण्यासाठी सोपा जातो. तर हे पाहता एवढं भुसभुशीत असं सुक आणि असं हे झालेलं आहे, त्यामागचं कारणच हे की आपण त्याचं पाणी बंद केले आणि आपला आता लेअर तो कलेक्शनसाठी रेडी आहे. तुम्ही पण गांडूळ खताचा जर हे करायचं असेल, भरण्याआधी पाणी बंद करणं गरजेचं आहे. आता थंडीचे दिवस जास्त आहे त्यामुळे आठवडा झाला तरी त्यामध्ये ओलावा आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये चार पाच दिवसांमध्येच ते ड्राय होईल, पण हिवाळ्याच्या आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्हाला जास्त वेळ ते ड्रायिंगसाठी ठेवावं लागेल. तर आता ते कलेक्शन कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवतो. त्यासाठी आपण घेतलेलं एक घमेला आणि आपण वरचा जो लेअर आहे आता त्यामध्ये बराच काडी कचरा पण येणार आहे. तर आपण आता काय करणार आहे की वरचा लेअर तुम्हाला दिसतोय का, तर अशा प्रकारे मी तो आता फक्त वरचा लेअर सगळा गोळा करून भरून घेणार आहे. तर हे पहा, आधी आपण काय करूया की सगळं असा गोळा करून घेऊया एका ठिकाणी, की ज्या ठिकाणी आपल्याला नंतर भरायला तो सोपा जाईल. आणि खूप जास्त खोल पण नाही घ्यायचं, थोडंसं पुढे येऊन दाखव. तर या ठिकाणी पहा, आता हा जो लेअर आहे की जो पूर्णपणे सुकलेला आहे, तर तो आपण काय करणार की एका ठिकाणी असा कलेक्ट करून घेणार आहे. हा जो लेअर आहे हा आता ओला आहे. आता हा जर मी थोडासा हे केला, डिग केला, तर हे पहा यामध्ये तुम्हाला गांडूळ दिसत आहेत. तर गांडूळ येणार नाही ह्याचीच आपल्याला दक्षता घ्यायची आहे की जेवढा लेअर सुकलेला आहे ना तर तेवढाच आपल्याला कलेक्ट करायचं आणि गांडूळ आलेले दिसले की ते लगेच बाजूला काढून घ्यायचं. कारण आता आपण हा जो लेअर गोळा करून घेऊन जाणार आहे तर तो आपण आता चाळून पण घेणार आहे. तर हे पहा, आता अशा प्रकारे आपण सगळा आता लेअर हा भरून घेऊया. तर असा लेअर भरून घ्यायचा. यामध्ये थोडा काडी कचरा पण येणार आहे, कारण वरती आपण आधी ऑलरेडी झाडाखाली घेतलेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये थोडाफार काडी कचरा येणार, तर त्यासाठी आपल्याला ते चाळून पण घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पहा, आता आपल्या जवळपास हे पूर्ण भरलेलं आहे, तर ते पूर्णपणे मी भरून घेतो. हे पहा, आता ह्यामध्ये तुम्हाला दिसत असेल ह्यामध्ये काडी कचरा आणि बाकीचे पण आता ढेकळं आहेत. हे पहा काडी कचरा, तर तो आता चाळायचा आपल्याला, तर चाळायचा कसं ते मी दाखवतो, चला येऊ दे माझ्यासोबत. तर आपण आता आपल्या शेडमध्ये आपण त्याचा सेटअप केलेला आहे, तर तो सेटअप कसा आहे ते पण मी तुम्हाला दाखवतो.
हे पहा, आता ह्यासाठी मी केलंय काय, हे मी आता इथं ठेवून तुम्हाला एकदा सेटअप एक्सप्लेन करतो. या ठिकाणी मी काय केलंय की या ठिकाणी जाळी घेतली आहे. तुम्हाला कोणत्याही हार्डवेअरच्या दुकानामध्ये ही जाळी मिळून जाईल. आपण वाळू चाळण्यासाठी जी जाळी वापरायचो तर तेवढी जाळी आपण घेतलेली आहे. त्या जाळीला आपण बांबूनी तारेने पूर्ण पॅक केलंय खिळे मारून आणि चारही ठिकाणी चार हे बांधून ते असं आपला झोला टाईप जो असतो झोपाळा त्या प्रकारे मी बांधलंय की जेणेकरून आपली कष्ट कमी व्हावेत. आणि खाली एक तळवट घेतलाय की जेणेकरून आपलं खत कलेक्शनसाठी हे व्हावं. आपला एक बेड ऑलरेडी भरून झालाय, दाखवण्यासाठी मी सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. तर या ठिकाणी आता मी काय करणार आहे की आपलं खत टाकणार आहे. तुम्हाला दिसत असेल की खाली खत पडायला सुरुवात झाली आता. तर हे बाजूला मी ठेवतो आणि हे पहा आता की फक्त चाळताना फक्त हात फिरवायचा आणि जे खत आहे ते सगळं आपलं खाली पडणार आहे. हे पहा की असा पूर्णपणे तो थर आहे ना, तर तो खताचा थर पूर्णपणे त्यामध्ये खाली दिसणार आहे आपल्याला. आणि जो काडी कचरा जो काही असेल ना तर तो सगळा वरतीच कलेक्ट होणार आहे. आणि जर थोडेफार गांडूळ आले तर ते बाजूला काढून घ्यायचे आणि परत आपल्या गांडूळ खताच्या बेडमध्ये पुन्हा नेऊन सोडायचे. आता हे पहा, खाली दिसतंय तुम्हाला खत पडताना. हे पहा, आता ह्यामध्ये थोडासा ओलावा जास्त आहे कारण आपले हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ते पूर्णपणे सुकलेलं नाहीये, तर त्यावेळेस तुम्हाला थोडे कष्ट जास्त घ्यायला लागू शकतात. तर हे पहा, अशा प्रकारे आपण ते पूर्णपणे चाळून घेणार आहे. आणि चाळून झाल्यानंतर जो बाकीचा मोठे ढेकळा असेल तर थोडासा पुढे येऊ देत. पुढे आल्यानंतर तुम्हाला दिसेल की आता या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला की मी या ठिकाणी खत चाळतो, पण खत चाळून झाल्यानंतर त्यातला जो कचरा आहे, आता आपण आपल्या गुलमोहरच्या झाडाखाली हे केलंय त्याच्यामुळे हे पहा त्याच्या काठ्या वगैरे त्यामध्ये येतात. त्यामध्ये सगळा आपण जी वरचा जो लेअर आहे त्याला पाणी मारल्यानंतर पण त्यातले बरेचसे आपले ना शेणखताचे ढेकळं फुटत नाही. तर हा असा कचरा आपल्याला तो बाजूला घ्यायचा आहे आणि बाकीचं जेवढं खत आहे ते सगळं आपण असं चाळून घेणार आहे. आता हे असं चाळून झाल्यानंतर खाली जो ढीग होतोय तर तो किती छान होतोय ते मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी तुम्हाला दिसतंय का, थोडंसं जवळून दाखव. हे पहा, पूर्ण असं भुसभुशीत आणि आपली अशी चहा पावडर असते ना तर त्या फॉर्म मध्ये एवढा असं भुसभुशीत असा आपला आता गांडूळ खत तयार आहे. तर हे गांडूळ खत आपण काय करणार की आता हे झालं पूर्ण एकदा चाळून झालं, थोडंसं मागं जाऊ देत आता. तर हे चाळून झाल्यानंतर आता आपण काय करणार की हे सगळं आपल्या गोण्यांमध्ये पॅक करून ठेवणार. त्यामध्ये आता ओलावा आहे तर तो ओलावा पण टिकून राहिला पाहिजे, कारण ह्यामध्येच गांडूळ खताची अंडी पण आहेत, तर ते ओलावा टिकून राहिला पाहिजे. ज्यावेळेस आपल्या कस्टमर पर्यंत किंवा शेतकऱ्यांपर्यंत आपण तो पाठवणार आहे तर त्याला वापरण्यासाठी तो पूर्ण सुकलेलाही नसावा, कारण गांडूळ खताच्या ह्याच्यासाठी सगळ्यात एक महत्वाची गोष्ट आहे की तो मॉइश्चर पण टिकून ठेवणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पण सेटअप करू शकता. आणि हे सगळं कलेक्शन केल्यानंतर आपण आता काय करणार की सरळ बॅगेमध्ये भरणार. आता हा झोला जो आहे तर हा असा हलता आहे, तर तो तुमच्यासाठी फायदेशीर आहे की ना आपल्याला ज्यावेळेस कोरडा असेल त्या ठिकाणी तुम्ही असं हे करून पण त्याला चाळू शकतो आपण. पण आता ओलावा जास्त आहे त्याच्यामुळे मी काय करतोय की हाताने मी हे करतोय, हाताने मी चाळतोय, कारण ओलावा जास्त आहे तर त्या ह्याचा पूर्णपणे ते खाली येत नाहीये. तर अशा प्रकारे आपला गांडूळ खताचा पहिला लेअर आपण कलेक्ट करतोय. तिन्ही याचा कलेक्ट करून घेणार आहे आणि जेवढा लेअर कलेक्ट होईल तो आता तीन ते चार टप्प्यांमध्ये आपण कलेक्ट करणार आहे. तर ते ज्या चार टप्प्यांमध्ये ज्यावेळेस कलेक्ट करणार तो सगळा एकत्र आपण भरून ठेवायचा आणि अशा ठिकाणी ठेवायचा की ज्या ठिकाणी घूस, उंदीर किंवा बाकीच्या गोष्टी त्रास देणार नाही. या गोष्टींची एकदा काळजी घ्यायची आणि स्टोअर करून ठेवायचा आणि जसे कस्टमर येईल तसे आपण आपला पहिला लेअर देण्यासाठी, पहिला लेअर तर आता आपण जर भरल्यानंतर पण कस्टमर असेल, आपल्याला गिराईक असेल तर देऊ शकतो, तर तो रेडी झालेला आहे. तर अशा प्रकारे आपला गांडूळ खताचा पहिला लेअर कसा आपण कलेक्ट करतोय, कसा त्याचं कलेक्शन करून ते स्टोरेजसाठी ठेवतोय, या सगळ्या गोष्टी मी या व्हिडिओमध्ये दाखवल्यात. आणि गांडूळ खताबद्दल अजून माहितीसाठी आणि शेतीच्या रिलेटेड नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या कृषीदूत केतन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका. तुमच्याच हक्काचा चॅनल कृषीदूत केतन. धन्यवाद.